नमस्कार. आज खेळल्या जात असलेल्या मुंबई विरुद्ध दिल्लीच्या I P L match आज दिल्लीने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. प्रथम आलेला रोहित शर्मा आणि ईशान किशन याने जलद गतीने रन बनवण्यास सुरुवात केली आणि दोघांनीही चौकार आणि षटकार मारू लागले. तर इकडे खेळत असलेला रोहित शर्मा हा एकोणपन्नास रनावरती पोचल्यावरती बॉलिंगला आलेला हर्षद पटेल याने एक बॉल टाकल्यावर रोहित शर्मा हा त्याच्या बॉलिंगवर क्लीन बॉल आऊट झाला. त्याने त्यासाठी सत्तावीस बॉल खेळले होते, मात्र त्याने ते करण्यासाठी सहा चौकार आणि तीन षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला सूर्यकुमार यादव काही आज करू शकला नाही. तो शून्य रनांवरती नॉर्टियाच्या बॉलिंगवर स्टंपच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर इकडे खेळत असलेला ईशान किशन हा आज आज चांगली बॅटिंग करत होता, मात्र तो हर्षद पटेलच्या बॉलिंगवर त्याच्याच हाती कॅच आउट झाला. त्याने तेवीस बॉलांमध्ये बेचाळीस रन बनवले होते व त्यासाठी त्याने चार चौकार व दोन षटकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला टिळक वर्मा हा के अहमदच्या बॉलिंगवर हर्षद पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने पाच बॉलमध्ये सहा रन बनवले व त्यासाठी एक चौकारही मारला. मग त्यानंतर टीम डेव्हिड आणि हार्दिक पांड्या या दोघांनी खेळ सावरत गेम चालू ठेवला होता. मात्र हार्दिक पांड्या हा तेहतीस बॉलामध्ये एकोणचाळीस रन बनवून नॉकियाच्या बॉलिंगवर जय फ्रासरच्या हाती कॅच आउट झाला. त्यांनी त्यासाठी तीन चौकार व एक षटकारही मारला. मात्र त्यानंतर आलेला आर शेफर्ड आणि टीम डेव्हिड या दोघांनी रन रेट वाढवण्यासाठी फास्ट खेळत होते. तर शेफर्डने शेवटच्या ओव्हरमध्ये बत्तीस रन मारले. त्यामध्ये त्याने शेवटच्या ओव्हरमध्ये दोन चौकार आणि चार षटकार मारले होते आणि शेवटच्या आठ बॉलामध्ये दोघांनी मिळून बेचाळीस रन मारले होते. त्यामुळे मुंबईचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे चौतीसवर पाच असा झाला आहे आणि शेफर्डचा स्कोर हा दहा बॉलमध्ये एकोणचाळीस तर तर टीम डेव्हिडचा स्कोर हा एकवीस बॉलमध्ये पंचेचाळीस रन असा झाला आहे. तर शेफर्डने तीन चौकार व चार षटकार मारले, तर टीम डेव्हिडने दोन चौकार आणि चार षटकार मारले. तर त्या दोघांनी मिळून सोळा बॉलमध्ये त्रेपन्न रनांची भागीदारीही केली. तर दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना खलील अहमद याला एक विकेट तर अक्षर पटेल आणि नॉर्किया याला प्रत्येकी दोन विकेट मिळाले. तर दिल्ली हे लक्ष पूर्ण करू शकेल की नाही हे थोडे रोमांचक बघण्यासाठी ठरणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.